निघतो मी.
हॅलो फ्रेंड, मी आलोय बघा चाकूरला.
चला की आजच.
चप्पलचं दुकान आहे.
आज नाही, आता मला उद्या संध्याकाळी निघतो.
चप्पल बूट योग्य दरामध्ये मिळण्याचे एकमेव ठिकाण आहे चाकूरला.
ट्रेन रिझर्वेशन करतो. ट्रेनला रिझर्वेशन करतो, उद्या रविवार इव्हिनिंग ट्रेन आहे.
हे बघा, इथं आलोय मी. पूर्ण चमड्याचे, ओरिजिनल चमड्याचे चप्पल बूट भेटतात इथे.
तत्काळमध्ये करतो सकाळी उद्या.
बघा, तुम्हाला दाखवतो दुकान.
रामायण.
हे बघा, सर्व प्रकारचे.
आज लागणार जेवायला बाळा, लय अवघड.
हे बघा, शूज बघा. हे बघा, सर्व प्रकारचे चमड्याचे, चमड्यापासून बनवलेले आहे ते बूट.
एक दिवस रामायण.
बघा, नंबर एक.
दाखवा जरा दुकानाचं दुकानाचं नाव काय आहे?
हे हे बघा, बूट बघा, हे नंबर एक.
चप्पल घेऊ का?
बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक कमेंट करा आणि तुम्ही पण संपर्क करा.
भारी आहे ना,
चाकूरला सत्यसाई रोडला सत्यसाईची कमान बाजूलाच आहे आणि तिथं दुकान आहे.
कोणता घेऊ रे चप्पल? अशामध्ये घेऊ का?
कोल्हापुरी घे की.
कोल्हापुरीला कंटिन्यू वापर येणार.
हे बघा, चप्पलचे दुकान दाखवतो तुम्हाला. नंबर एक, चमड्यापासून बनवले आहे चप्पल बूट, हर नमुन्याचे नंबर एक, टिकाऊ आणि गॅरंटेड माल आहे
तरी दुनियाची भारी चप्पल पुण्यामध्ये सगळ्यात कोल्हापुरी वापरतात.
कोल्हापुरी
नंबर एकचा.
कुठेही वापरायला ते काल परवाचं ते हे बघितलंस का फॅशन शो मध्ये ते घातले
हे बघा, आम्ही आलोय चाकूरला.
कंटिन्यू मध्ये
फॅशन शो मध्ये घातले ते विचार कर.
हे बघा,
कोल्हापुरीचे आपल्याला कदर नाही.
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक कमेंट करा मित्रांनो.
जातो. ये, ये इकडे. ए, तिकडे. इकडे, इकडे, हे, हे.
कुठे गेला भाऊ?
अमोल मसुरे पण आलेले आहेत बघा चप्पल खरेदी करण्यासाठी चाकूरला. चमड्याचा चप्पल मिळतो इथे, नंबर एक क्वालिटीचा टिकाऊ माल आहे. चमड्यापासून बनणारे चप्पल बूट एकदम चांगल्या पद्धतीने भेटतात. हे बघा,
सोन्या होते इथं कॅम्प आमचं
हे कोल्हापुरी आहे, कोल्हापुरी चप्पल आहे. इकडे बुटं आहेत चमड्यापासून बनलेले.
इथलाच दे
हे बघा, बुटं आहे ती.
हा बोल की. काय नाही बाई. तू.